बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून भाजपकडून माननीय अप्पासो भाविकट्टी निवडणूक लढविणार. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून भाजपाकडून श्री काळभैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन माननीय अप्पासो भाविकट्टी यांनी बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी अनेक युवक कार्यकर्त्यांच्याकडून होत आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात चेअरमन अप्पासो भाविकट्टी यांचे नावसुद्धा सध्या आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात सामाजिक व धार्मिक कार्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. तसेच युवक वर्गात मोठे त्यांचे प्राबल्य आहे. श्री काळभैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन अप्पासो भाविकट्टी यांनी बिळूर व आजूबाजूच्या परिसरात पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक युवकांना व व्यापाऱ्यांना कर्जपुरवठा करून रोजगार उपलब्ध करून दिले आहे. यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिळूर पंचायत समिती मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळो अथवा न मिळो, मैदानात उतरणार अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपकडून त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी त्यांच्या युवा कार्यकर्त्याकडून होत आहे. संजय कोटगोंड, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.